सर्वांचं स्वागत आहे. खरं तर गेल्या 15 दिवसांपासून आपल्याला माहिती आहे, एक विषय चर्चेत होता, तो म्हणजे नवनियुक्त शिक्षकांचं प्रशिक्षण. एका बाजूला दिवाळी होती, दुसऱ्या बाजूला इलेक्शनचं ट्रेनिंग आणि त्यातच नवनियुक्तांचं प्रशिक्षण. आता हे प्रशिक्षण होणार कसं याची उत्सुकता राज्यातल्या सर्वच नवनियुक्त शिक्षकांना लागलेली होती. मात्र आज अखेर 7 दिवसांचं हे प्रशिक्षण या सर्व नवनियुक्त शिक्षकांनी पूर्ण केलेलं आहे आणि आज आत्ता आपण आलेलो आहोत सावंतवाडी तालुक्यातल्या RPD high school या ठिकाणी सुरू असलेल्या या नवनियुक्त शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या ठिकाणी.
तसं काही नसतं, आपण आपलं आपलं पाहिजे, दुसऱ्यांच्या भरोश्यावर नाही चालत.
आपल्या सोबत काही नवनियुक्त शिक्षक आणि त्यांना मार्गदर्शन करणारे तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. काय भावना आहेत 7 दिवसांचं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, आधीच्या भावना आणि आत्ता प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतरच्या काय भावना आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागर सर, काय सांगाल? खरं तर 7 दिवसांचं प्रशिक्षण पूर्ण झालं, आत्ताच्या काय भावना?
सर्वप्रथम हे प्रशिक्षण लागण्यापूर्वी आम्ही एक 4 महिने शिक्षणसेवक म्हणून शाळेवर काम केलं. शाळेमध्ये काम करताना पुस्तकी ज्ञान हे एका साईडला राहतं आणि शाळेतील ज्या काही येणाऱ्या अडीअडचणी आहेत ह्या दुसऱ्या बाजूला होत्या. प्रशिक्षणाची नितांत आवश्यकता आम्हाला होती. जेव्हा आलो तेव्हा एवढं अपेक्षित नव्हतं की एवढं काही ज्ञान आम्हाला या ठिकाणाहून मिळेल. ॲक्च्युली सांगायचं म्हणजे काय बदल झाला, तो बदल असा असेल की इथून पुढे शाळेमध्ये आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा येणारी कोणतंही संकट असेल म्हणा किंवा येणारं कुठलंही शासकीय काम असेल किंवा अधिकारी येतील असतील, त्यांना जे काही आम्हाला माहिती आम्ही त्यांना द्यायची आहे ते आम्ही चांगल्या संक्षिप्त स्वरूपात सांगू शकू, एवढी आम्हाला आत्मविश्वास आमच्यामध्ये आलेला आहे. आम्हाला आपल्याला जेवढे काही सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षक आहेत त्यांनी आपल्या जीवनात.
अजून काही दिवस हे प्रशिक्षण पुढं असायला हवं होतं असं वाटतं?
हो, नक्कीच. मला असं वाटतं अजून हे प्रशिक्षण पुढे चालू असतं तर बरं झालं असतं.
कारण
कारण कसं असतंय, आपण जरी अगोदरच्या शाळेमध्ये काहीतरी दिवस अनुभव घेऊन आलेलो असतो, तरी पण आपल्याला 100% माहिती नसते. ज्यावेळेला आपण इथे आलो, त्यानंतर आपल्याला शाळेमध्ये जे काय कोणते लेखे लागणार आहेत समजा किंवा अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय नक्की, आपल्याला काय फक्त वाटायचं अगोदर की हां, फक्त शाळेत जायचं आणि विद्यार्थ्यांना शिकवायचं. खरं इथं आल्यानंतर लक्षात आलं की अध्ययन निष्पत्ती असतात, प्रत्येक विषयनिहाय असतात, इयत्ता निहाय असतात. त्यानंतर भरपूर अशी माहिती मिळाली इथे. शैक्षणिक साधनांची आपल्याला गरज आहे 100%, विशेषतः पहिलीसाठी तरी. कारण की पहिलीला आपल्याला फक्त तोंडी सांगितलं क म्हणजे कप हे सांगून जमणार नाही, त्यांना ते चित्र स्वरूपात सुद्धा दाखवायला पाहिजे, तरच गुणवत्तापूर्व शिक्षण होणार आहे.
वाढूया.
हो, नक्कीच.
या प्रशिक्षणाचं डेफिनेशन एका वाक्यात काय कराल? या प्रशिक्षणाचं वर्णन एका वाक्यात काय कराल?
एका वाक्यात सांगायचं म्हटलं तर कमीत कमी वेळात आणि कमीत कमी तासिकेमध्ये पूर्ण वर्षभराचं नियोजन.
खरं तर या प्रशिक्षणाच्या भावना तुम्ही ऐकलेल्या आहेत, मात्र तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. गेल्या 7 दिवसांपासून आपल्याला ते खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतायत. सातार्डेकर मॅडम, मी तुमच्याकडे येतो.
आमचे गटसमन्वयक पावसकर सर आणि मी अक्षरशः दिवाळीत फोन करून त्यांना बोलवण्यापासनं सगळं तजवीज करावी लागली. सगळे लोक गावी गेलेले होते. त्या 13 जण माणसं म्हणजे माझी हे हिरे माणसं म्हणावे लागतील, जे माझ्या भावंडांसारखे माझ्या मदतीला धावून आले. खूप छान प्रकारे हे प्रशिक्षण त्यांनी समर्थपणे अगदी टाईम टेबल आणि पिरियड्सचं प्लॅनिंग करण्यापासून सगळं इत्यंभूत केलं. पहिली दुसरी तासिका कोण घेणार, आणखी काय होणार, गेस्ट लेक्चरर्स कोण बोलवायचे, सगळं.